हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माय गॉड, जीवन हे एकदाच आहे, त्यासाठी मन मारून नाही, मन भरून जगायला पाहिजे. ओ my God, एवढं मन भरून जगायला पाहिजे की एक लग्न झाल्यानंतर दुसरं, दुसऱ्यानंतर तिसरं, तिसऱ्यानंतर चौथं, चौथ्यानंतर पाचवं, असं लोकांना फसवायचं आणि नंतर कोणातरी बळीचा बकरा करायचा. तर परत एकदा सांगते, आयुष्य हे एकदाचच आहे, त्यासाठी मन मारून नाही, मन भरून जगायचं. स्टोरी मोठी मोठी आहे बाबा, कोणाची स्टोरी कुठून कशी ऐकायची आणि बापरे बाबा बाबा काही समजत नाही. काही दिवसा अगोदर एवढं मोठं प्रकरण झालं होतं, एवढं मोठं प्रकरण झालं होतं. या बाईला सगळे सपोर्टसाठी उतरले होते. ही ही बाई ह्या म्हणजे ही जी बाई आहे विचित्र बाई, ह्या बाईला म्हणजे लग्न करायचं होतं आणि ना आपल्या जी सखी मंचच्या मॅडम आहेत, ताई आहेत, त्या तिला असा मुलगा पण शोधून देणार बोलल्या होत्या. पण ह्या बाईला ह्या बाईला परत जाऊन त्या दातपाडक्याबरोबरच लग्न करायचं आहे. परशी हिचा एक व्हिडिओ बघितला, ही जे लाईव्ह जे असतात ना पुष्कळ व्हायरल होत आहेत बरं का, ही जे लाईव्ह पुष्कळ व्हायरल होतात, कारण ही म्हणजे मुलगा शोधते ना, मग अशी अल्लल्लू पंजी लोकं येतात व्हिडिओ बघायला. तर ह्या बाईच्या व्हिडिओ हिचा ही लोकांना सांगत होती मला माफ करावं, मी असं तसं. तर मला विचारायचं आहे ह्या बाईला, अरे दुनियामध्ये ना सिंगल मदर पुष्कळ आहे, असंच नाही की तुला लग्न क करायलाच पाहिजे. किती का किती लोकं आहेत, ती बघ ना, ती इथली अकोलाची, हां नवरा नाही तरी हिमतीवर काहीतरी करते आहे तिचं, पुण्यामध्ये पुण्याच्या गावामध्ये राहून प प्रमोशन हे ते सगळं करते ती. नवरा नाही आहे असं म्हणतात आहेत, आपल्याला काय माहीत नाही, डायव्हर्स झालं आहे असं म्हणतात आहे. आता त्यांच्या घरात काय खिचडी पकते आपल्याला माहीत नाही. पण ही बाई, ही निर्लज्ज बाई, तो जो दातपाडक्या किरणे आहे त्याच्यावर परत लग्न करायला हे करते आणि त्याच्यावर कम्युनिटी टाकली आहे आणि तिचं मोबाईलचं बारकोड काय म्हणतात ते, काय म्हणतात बाबा तुम्ही सांगा, ते टाकले. म्हणे मी ना मला ना धामधूममध्ये लग्न करायचं होतं, पुष्कळ आशा होती, पण काय करायचं. अरे ते दातपाडक्या किरण्याला सांग ना बाई, आता मुलगा आहे ना, सांग करून दे. आणि दुसरं म्हणजे अगोदर तू काय बोलली होती की तो कुठे कुठे जातो म्हणे आणि त्याला काहीतरी रोग आहे म्हणे, परत त्याच्यावर लग्न करणार. त्याची एवढी इज्जत काढली तुम्ही, त्याच्यानंतर काय पुण्यामध्ये घर घ्यायला म्हणजे सिंगलला घर देत नाही म्हणून त्याच्याबरोबर खोटं खोटं असं लग्न दा करून दाखवून म्हणजे ते पण फसवलं. म्हणजे सगळ्यांना फसवते ही बाई, सगळ्यांना फसवते.
आता हिला लग्न करायचं मनात फुटलंय. अरे कामाला जाते म्हणते, एक दिवस इथे कामाला जाते. अरे ती अकोल्याची आहे ना, तिच्यासारखं कर ना. अकोला की कोण ती आहे ती, काय ती आहे ती आहे ना गण्याची बायको, हां ती किती मस्तपैकी आता करत नाही का? पोरीला पण एवढं छान करून का म्हणजे टाकलंय, फीज घालते, ते पोराला पण हे करते, प्रमोशन करते, जाते. पण नाही, मला असं घरात बसायचं, असा व्हिडिओ काढायचा. तर बघ तिने परवाशी काल ते देवीचं रूप करून फिरत होती ना पुण्यामध्ये, बरोबर आहे की नाही? ते बोर्ड घेऊन तू पण तसंच करायला काहीतरी पाहिजे होतं, पण नाही. तिने त्या दिवशी मोदक करून विकले मुंबईमध्ये जाऊन, वडापावची गाडी लावली, पण तू नाही, तुला त्या डोळ्यासमोर तू दातपाडका किरण्या दिसतो. काही पण असू दे, तिने मेहनत तर केली, पण तुला तुला मेहनत नको. ती एकदा बोलली होती, मी ते एक व्हिडिओ बघितला होता, म्हणे अवदासासारखी घरामध्ये पायावर पाय घालून बसते बाई संध्याकाळच्या दिव्याला. हां, स्वामी भक्ती तसं नसतं. भक्ती स्वामी भक्ती लोक करतात, पण तुझं तर वेगळंच आहे. एकतर स्वामी भक्ती असावी, एकतर नसावी. असली तर करावी, नाही तर नाही करावी. पण तुला जबरन तू दाखवते, असं काही नाही कोणाला की तू करायलाच पाहिजे. मनात श्रद्धा असेल ना तर कोणी दगडाला पण देव मानतो, पण तू फक्त ते खोटं खोटं करून स्वामी भक्ती स्वामी भक्ती दाखवते. तुला काहीच नाही आहे. भक्ती असेल ना तर एक फूल ठेवलं तरी बस आहे देवाला. असं काय नाही की हे कर ते कर, असं नाही. भक्ती असायला पाहिजे. पण तुला तुला भक्ती दातपाटक्या किरण्यावर आहे. म्हणजे मला ना लग्न करायचं आहे आणि ना धामधूममध्ये करायचं होतं, पण पुष्कळ लोकांना पुष् कोणाला मी लग्नात बोलू शकत नाही. आणि ना मी तुम्हाला लाईव्ह दाखवेन. काय ते मॅच आहे का ती काल इंडिया आणि त्यांची पाकिस्तानवाल्यांची मॅच आहे का? तुझं लग्न दाखवायचं, लाईव्ह दाखवेन म्हणे. त्यासाठी बारकोड टाकलं आहे, स्कॅनर टाकलं आहे आणि पैसे टाका. अजिबात कोणी ह्या बाईला पैसे पाठवू नका, करून दे मेहनत. हां, हिला काय नाही, घरात बसून लाईव्ह घेतली आणि झालं. आणि म्हणायला काय मन काय मन भरून जगा, मन मारून जगू नका. हो, लोक मन मन भरून तुला पैसे देतील आणि तू मन भरून जग, झालं. मग तर किरण्याचं एवढं तू लफडं काढलं कशाला बाहेर, की त्याने असं केलं, तो तो असा पोलीस आहे, तसा पोलीस आहे, खोटी वर्दी घालतो, एवढं त्याला शिव्या घातल्या. पहिल्या नवऱ्याला पण शिव्या घातल्या. पहिल्या नवऱ्याचं तर म्हणजे म्हणायची की तिला तिला विकत घेतलं होतं. विकत घेतलं तर तू तोंडाला काही तुझ्या जिभेला काही सेलोटेप लावलं होतं की काय ते लावलं होतं की लोकांना किंवा एवढं तू कम कमजोर झाली की तुला पळून पण जाता नाही आलं.
त्याच्यात मूल पण झालं. अरे तो मेहनत करत होता, आम्ही बघितलं होतं, काही असून दे, बिझनेस म्हणजे बिझनेस, पण हिला काय तो टकल्या झाला होता ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. आणि हा दात पाडक्या आहे, ह्याला टकलं नाही आहे, पण दात पाडक्याचं तोंड जे आहे ना ते काय म्हणतात ते मेलेला उंदीर पण असेल तेवढं, मेलेला उंदीर पण सुंदर दिसतो, पण हा तर सडका डुक्करसारखं तोंड आहे ह्याचं. आणि जाऊन जाऊन परत त्या दातपाडक्या किरण्याबरोबर लग्न करायला बसली आणि लोकांना लुटायला बसली. चार दिवस म्हणे मी झोमॅटोमध्ये काम करते म्हणे, चार दिवस मी इकडे काम करते म्हणे, चार दिवस तिकडे काम करते म्हणे, आणि आता बसली आहे लग्न करायला. म्हणे मला ना धूमधाम लग्न करायचं होतं. धूमधाम लग्न, ओ my God, लोकांच्या मर जीवावर, ओ my God. पण मी तुम्हाला बोलवू शकत नाही, मी लाईव्ह <laughs> मॅच आहे का ती? इंडिया तर विन झाली, तू तू विन होणार बाई दिसते का? तू एवढं त्याचं नाव खराब केलं, उद्या त्याने काय केलं तर तुला ते नाही आहे. म्हणे लोक बोलतात की लग्न करणार का, पण नाही ते ना त्यांच्या आईवडिलांबरोबर भेटायचं नाही, असो लग्नच करायचं नाही. माझी ओळखीची एक बाई आहे इकडे, काही दिवसा म्हणजे आत ती इथे इथे राहायची माझ्या इथे माझ्या मैत्रिणीच्या घरी यायची. तिचं एक लग्न झालं होतं आणि नवरा चांगला कामाला होता त्या बाईचा. आणि एक दिवस काय झालं, तो ड्रायव्हर होता आणि तो ड्रायव्हर कुठेतरी गेले असताना त्या गाडीचं टायर पंक्चर झालं. ते ते गाडी असं उचलायला काहीतरी करतात ना, टायर चेंज करायला, ते त्याच्याकडे छोटं होतं. आणि ते काय झालं, ते डा टायर काढायला घेताना ते ते होतं ना ते प सटकलं आणि ह्याच्या छातीवर पडलं, त्याच्या छातीवर पडलं आणि तो तिथे ऑन the spot तिथे एक्सपायर्ड झाला. त्याच्यानंतर काही दिवसानंतर हिला हिच्या ना शेजारचे ते पोरं माझ्याशी लग्न करते का करते का बोललं तर नाही, तिने इंटरेस्ट नाही देत दाखवला. त्याच्यानंतर ना एक माणूस होता, त्याने ना तिला काय केलं, मशिदीमध्ये जाऊन त्याने तिच्याशी लग्न केलं. आणि नंतर ना त्याने त्याच्या घरी बिरी काही दाखवलंच नाही. मुलांना जवळ आली ना तिची तर त्यांना बाहेर काढायचा, फक्त रात्री ये बेडरूममध्ये झोपायला असं सांगायचा तो तो माणूस तिला. मग तिला हळूहळू कळालं की तो असा हा बा माणूस चांगला नाही आहे, म्हणून तिने त्या माणसाला सोडून टाकलं. मग तू आता त्या हे ज्या किरण्या दातपडक्यावर लग्न करते ते कशासाठी? हे सगळं फालतूगिरी करण्यासाठी. आणि लग्न करणार त्याच्यानंतर तो बेवड्या परत बेवडा होणार तुझ्या संगतीमध्ये राहून, आणि त्याच्यानंतर परत शिव्या गळ्या, परत चॅनल वाढवायचं. त्याच्यापेक्षा लग्न न करता राहिलेलं बरं आहे. कर ना त्या अकोटवालीसारखं कर ना, का तुला नाही करता येत? तिला किती प्रमोशन येतात, तिच्या घरी गेली, तिच्याशी ज्यांच्या ज्यांच्याशी हे करते ना, फक्त आहे ना तू ते माधुरी पाटील तुला म्हणजे तुला काही करता नाही आलं, नाही तर तू माधुरी पाटीलला पण केलंस. आता माधुरी पाटीलला मी असं का बोलते, कारण मी काय त्यांची काय सपोर्टर बिपोर्टर काही नाही आहे. विचार येतात ना मनामध्ये, जर तुला तिने तिने पण काही मदत केली असती ना माधुरी पाटीलने, तर तिला पण तू असंच केलं असतं. कारण तुला तू घाबरते तिला, कारण माधुरी पाटील म्हणजे सडेतोड उत्तर देते हे मला पण माहिती आहे.
आता काय मी परत सांगते, काय त्यांची सपोर्टर बिपोर्टर नाही आहे. मला फक्त हा व्हिडिओ बनवायचा होता, कारण ह्या बाईला ना अजिबात मदत करू नका मैत्रिणींनो, ही पुष्कळ चंट आहे. आणि त्याच्यामुळे बघा तुमचं काय मत आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भूलचूक झाली असेल तर मला माफ करा, पण मला कोणाच्या आतल्यात मधल्यात नाही पडायचं आहे. आपले जे व्हिडिओ आहे ते आपण करू आणि जे काय सांगितलं ते खरं सांगितलं. त्याच्यामुळे ह्या बाईच्या नादीला अजिबात लागू नका, तुम्हाला पण फसवेल. या बाईची म्हणजे माधुरी पाटीलचा विषय नाही आहे, दातपाडक्या किरण्याची बायको ज्यात होणार आहे <laughs> त्याचं आहे. तर तिच्या ह्याच्यात नादात लागू नका आणि तिला अजिबात पैसे देऊ नका, कारण हे लोक पैसा घेऊन तुमची उज तुमची इज्जत उतरवतात. आणि या पैसे देऊ द्यायचे कशाला, आपल्याला माहितीच आहे ते लग्न टिकणारच नाही आहे, मग कशाला. अजिबात कोणी तिला पैसे देऊ नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye bye.